शिवसेनेचे हे बारा आमदार उद्धव ठाकरेंकडे परतणार, बघूयात का म्हणतात आसिम सरोदे.
श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे बारा जण शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहे. कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. शरद पवार यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात. आता उद्धव साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही. जर उद्धव साहेबांनी ठरवलं नाही, शरद पवार साहेबांनी ठरवलं नाही, तर आम्ही मतदार ठरवणार की एकदा विकला गेलेला नेता पुन्हा निवडून देता येणार नाही. आपल्याला कुठेतरी थोडीफार इमानदारी शिल्लक असलेले लोक निवडून देता येतील.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते आ-, आसिम सरोदे. आसिम सरोदे यांनी निर्भय बनो या त्यांच्या कार्यक्रमामध्ये हे उद्गार काढलेले आहेत. मंडळी, आसिम सरोदे यांच्या म्हणण्याप्रमाणे जे शिंदे गटात आमदार सध्या आहेत ते आमदार आता ठाकरे गटाकडे परतणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यात सगळ्यात पहिलं नाव त्यांनी घेतलं आहे श्रीनिवास वनगा यांचं आणि इतरही नावं आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाची नावं आहेत ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले. तर छत्रपती संभाजीनगर मध्यचे प्रदीप जयस्वाल यांच्याबद्दल देखील त्यांनी बोललेले आहेत. त्याचबरोबर उदयसिंह राजपूत यांच्याबद्दल देखील ते बोललेले आहेत. मंडळी, आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेस शिवसेना ही विभागली गेली, फुटल्या गेली, त्यावेळेस शिवसेनेला सगळ्यात मोठी खिंडार जर कुठं पडली असेल तर ती छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरचे बरेचसे आमदार हे बरेच म्हणजे सगळेच आमदार हे, अ, शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून शिंदे गटाकडे गेले आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून आजपर्यंत ओळखला जातो. परंतु आता या सगळ्या, अ, घट-, घटनांमध्ये शिवसेनेचे ठाकरे गटाकडे येणारे आमदार हे का येतील किंवा त्यांना का यावंसं वाटत असेल याबद्दल आणखी देखील साशंकता आहे किंवा आणखी देखील या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आताच्या ज्या आगामी लोकसभा निवडणुका आहेत या लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं भाजप हे शिंदे गट आणि अजित पवार गट यांना आणखी देखील झुलवत ठेवत आहे, आणखी देखील जागांचं वाटप, लोकसभेच्या जागांचं वाटप हे निश्चित झालेलं नाही आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागतील तर त्यावेळेस अशीच परिस्थिती कदाचित असू शकते. हायकमांडकडनं आमच्या जाग्यांचं काय किंवा त्यांचं राजकीय भविष्य या नेते मंडळींना असुरक्षित वाटत असावं आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर गेलो तर आपल्याला पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडनं लढण्याची संधी मिळेल किंवा आपलं गड, आपलं ठिकाण, आपला मतदारसंघ आपल्याला वाचवता येईल. कदाचित या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मंडळी परतण्याचा विचार करत असावे. मंडळी, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आसिम सरोदे हे असं देखील म्हणतात की जे गेलेले आहेत आमदार किंवा जे जे सोडून गेल्यात अशांना आता परत घ्यायचं नाही किंवा अशांना आता आपली जबाबदारी आहे की यांना निवडून देखील द्यायचं नाही. तर निश्चितच आसिम सरोदे यांचं म्हणणं जर का आपण ऐकलं किंवा केअरफुली जर का त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं तर हे लक्षात येऊ शकतं की एखादा पक्ष ज्यावेळेस फोडला जातो किंवा फुटला जातो त्यावेळेस त्या पक्षाची प्रचंड हानी होत असते. ती हानी या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. उद्धव ठाकरे यांच्यासोबत तो प्रकार घडला, तसेच शरद पवारांच्या सोबत देखील घडला. आता शरद पवारांच्या सोबत तो प्रकार घडला हा तेवढासा हे वाटत नाही, कारण आजपर्यंत जर जर का इतिहास आपण पाहिला तर तो इतिहास वेगळा नाही आहे, तो सांगण्याची गरज नाही आहे. परंतु उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे जरा थोडंसं महत्त्वाचंच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की असंख्य नेते हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेलं आहे, म्हणजे एक कार्यशाळाच आपण म्हणू शकतो. त्याने ते अस्तित्व त्यांचं अस्तित्व जर उभं राहिलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत उभं राहिलं आणि मग ते इतरत्र गेले. अशी प्रचंड खूप सारी नावं आहेत ज्यामध्ये मग नेते तयार झाले शिवसेनेत आणि गेले राष्ट्रवादीत किंवा गेले काँग्रेसमध्ये किंवा गेले भाजपमध्ये. खूप खूप सारी नावं आहेत अशी.
तर या सगळ्या आयाराम गयारामांच्या पक्षांमध्ये कोण किती महत्त्वाचं आहे किंवा आता आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये कशा पद्धतीचं पॅटर्न आपल्याला बघायला मिळू शकतं? भाजप पुन्हा एकदा या आमदारांची कोंडी करणार आहे का किंवा पुन्हा एकदा त्यांना एक सन्मानजनक वागणूक मिळेल का? या सगळ्या गोष्टी बघणं तितकं महत्त्वाचं आहेच आहे. शिवाय लोकसभेच्या जागा वाटपांचा तिढा अजून देखील काही अंशी सुटलेला नाही आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपने वीस जागा ह्या निश्चित केलेल्या आहे, ते उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता त्या जागा अत्यंत सेफ जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यामध्ये निश्चितच वाटाघाटीमधल्या आता ह्या वीस जागा सोडून उरलेल्या चोवीस जागांपैकी किती जागा ह्या राष्ट्रवादीला मिळतात, अजित पवार गटांना मिळतात किंवा किती जागा ह्या एकनाथ शिंदेंना मिळतात ते देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तत्पूर्वी आसिम सरोदे यांनी सांगितलेला तो किस्सा की हे बारा आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला काय वाटतं की हे बारा आमदार किंवा आणखी देखील काही आमदार हे उद्धव ठाकरेंकडे परततील? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.